मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
नेत्यांचे.
म्हणजे पत्रकारिता हा वेगळा भाग आहे, राजकारण वेगळा भाग आहे. तुम्ही ॲक्च्युली तुमचं कामच आहे आमची चिरफाड करणे, बरोबर आहे का?
नाही, ते आम्ही सुरू केलं आहे.
तर तुमचं कामच आहे आणि त्याच्याबद्दल एखाद गोष्ट तुम्ही सत्य बाजू मांडली तर आम्ही पण वाईट वाटण्यासारखं काही नाही, बरोबर आहे का नाही? कारण आम्ही ज्या जागेवर बसलोय आमची एक जबाबदारी, आमचे कर्तव्य आहे आणि लोकांशी बांधिलकी आहे आमची, आम्हाला ते करायला पाहिजे. आणि आम्ही नसेल करत तर त्यासाठी तुम्हालाच बोलायला लागणार आहे. तुम्ही जेव्हा बोलाल, आमच्यावर टीका टिप्पणी करा, तेव्हा तो नेता जोमाने काम करतो, बरोबर आहे का नाही?
मामा, सुभाष पवारांच्या भाजप प्रवेशाची चर्चा चालू आहे. या वेळेत तुम्ही काही सुभाष पवारांची वार्तालाप केला काय, चर्चा केली काय संदर्भात?
नाही, काहीच
नाही, पक्षश्रेष्ठींनी याबाबत काही निर्णय घेतलाय का? या चर्चेमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर परिणाम होतील म्हणून?
नाही, नाही नाही. बघा, एक लक्षात ठेवा, सुभाष पवार हे राष्ट्रवादीत होते. मागच्या जिल्हा परिषदमध्ये 10 सीट राष्ट्रवादीच्या आल्या, बाकी सीट 26 सीट शिवसेनेच्या आल्या. सुभाष पवारांना उपाध्यक्षपद दिलं. उपाध्यक्षपद दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या मुदतीत ते पद सोडायचं होतं, परंतु जेव्हा पद सोडायची वेळ आली 2.5 वर्षात त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला,
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे का नाही? तर त्याच्यामुळं आता त्याचं काय असेल हे मी कसं सांगू शकतो?
मामा, ते राष्ट्रवादी आहेत का पण आता?
हा नाही, ते निवडणुकीच्या नंतर मला तर ते राष्ट्रवादीत दिसले
राष्ट्रवादीमध्ये आहेत का? कारण कुठे बॅनर लावतो त्यांच्या कुठं तुमचाही फोटो नसतो, पवार साहेबांचा फोटो नसतो कुठे.
नाही, ते राष्ट्रवादीत नाहीच आहे असं पकडा ना.
नाही का?
तर निवडणुकीनंतर तुम्ही कधी त्यांचा बॅनर बघितले का पक्षाची काय मिटिंग बघितली? काय नाही.
नाही मामा, समजा आता पुढील होणाऱ्या निवडणुकीमध्ये शिंदे गट आणि तुमची युती होईल असं चर्चा चालू आहे स्थानिक लेवलला.
नाही नाही, असं अजून काय अजून चर्चा नाही, प्रस्ताव नाही, काही नाही, बरोबर आहे. फक्त काय बघा, आता भविष्य तुम्हाला सांगितलं काय होईल मला माहीत नाही, पण आतापर्यंत तरी तशी काही चर्चा नाही.
सांगतायत.
आतापर्यंत आम्ही महाविकास आघाडी प्लस मनसे ही आता आमची चर्चा चालू आहे, प्लस इकडे कम्युनिस्ट, ही अशी आमची ही चर्चा चालू आहे.
नाही, मनसे जोडले आहेत.
मामा, तुम्ही करंट खासदार आहात या मतदारसंघात. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तुमच्या नेतृत्वाखाली किती सीट येतील?
बघा, महाविकास आघाडीचं बोला तर सत्तेपर्यंत पोहोचू, सत्ता येईल ना येईल सांगू शकत नाही, परंतु तिथपर्यंत आम्ही पोहोचू एवढं नक्की आहे. आणि ते तुम्ही बघाल रिझल्टमधून कमीत कमी महाविकास आघाडी 20 प्लस जागा नेणार आहे, कमीत कमी.
53 मध्ये फक्त 20च्या 27 झाल्या तर अतिउत्तम.
सत्ता झाली, सत्ताच येईल.
हा, मग तेच तर सांगतो, पण 20+ ते आहे. आणि आमचा फोकस काय सगळा भिवंडी आणि शहापूरवर आमचा फोकस असं.
अच्छा.
मुरबाड वगळले का?
नाही नाही नाही, मुरबाड वगळलं नाही. मुरबाडला तुम्ही बघता ना काय परिस्थिती आहे, बरोबर आहे का नाही?
हो,
नाही, मुरबाडला आम्ही बघतोय का मामांचं पण दुर्लक्ष आहे.
ठीक आहे, तरी सुद्धा आम्ही 8च्या 8 जागा लढणार, दुर्लक्ष नाही.
पण मामा जर रणसंग्रामात उतरले तर चित्र बदलेल.
ऑफ the record हे बघा, लढणार तर 8च्या 8 जागा, 8 जिल्हा परिषद 16 पंचायत समिती जागा लढणार. हार जीत होत राहतो, पण आम्ही सगळ्या जागा लढणार. आणि आमचा प्रयत्न असेल कमीत कमी 4 ते 5 जागा निवडून आणणार मुरबाडमध्ये. बाकी लोकांच्या मनात काय आहे हे कोणी सांगू शकत नाही. ते लोक
युतीतून निवडून आणणार का तुम्ही स्वतंत्र आणणार?
महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी जसं तुम्हाला बोललो ना, महाविकास आघाडी प्लस मनसे प्लस कम्युनिस्ट,
महाविकास आघाडी. बरोबर.
हे सगळे मिळून आम्ही लढणार.
मग मुरबाडमध्ये आहे ना विरोधी पक्ष असा कणखर दिसत नाही. मग आम्ही इथे महाविकास आघाडी किंवा महायुती असं काही जाणं आम्हाला दिसून येत नाही असं. मग अशा वेळेस तुमची भूमिका काय असते तुमची? कारण काय माहिती आहे का, तुमचाही सगळ्या पक्षांशी संबंध आलेला आहे, बरोबर? तुमच्या बाबतही लोकसभेमध्ये तुम्ही महाविकास आघाडीबरोबर नव्हते असे आरोप तुमच्यावर पण झालेले आहेत.
लोकसभेत
हां, लोकसभेच्या वेळेस
तुम्ही महाविकास आघाडीतून लढत,
नाही, नाही, विधानसभेला.
महाविकास आघाडी सोबत होते. तुम्ही सांगा ना की इथं तुम्ही आम्ही सुभाष पवारचं काम केला का नाही केलं? सुभाष पवारची 2-3 सभा पण घेतल्या, बदलापूरची पण सभा झाली, ते झाले ना. बघा एक लक्षात ठेवा, आता सुभाष पवारने माझ्या विरोधात काम केलं होतं त्यावेळेस तो विरोधी पक्ष होता, मला मान्य आहे. जेव्हा माझ्या पक्षाची तिकीट मिळाली मी त्याचं काम केलं.
नाही, आजची मुरबाडची परिस्थिती कशी आहे?
पण सुभाष पवारचं एक सांगतो बघा, आता सुभाष पवारला सत्तेशिवाय जमेल का? जिल्हा परिषद त्याची मजबुरी आहे, तो बिचारा ठेकेदार आहे, काय करेल सांगा. जर तो जिल्हा परिषदमध्ये नाही आला, ठेकेदारी कशी चालेल?
आत्ताची परिस्थिती कशी आहे? आमदार किसन कथोरे यांच्या विरोधात लढलेले प्रमोद हिंदूराव, त्यांच्या विरोधातच लढलेले सुभाष पवार, म्हणजे जे एकमेकांच्या विरोधात लढले ते सगळे आज एक व्यासपीठावर आहेत असं म्हणायचं आहे. तर तुम्ही हां, वडनेरे विरोधात लढले होते तेही आता भाजपमध्ये गेले, बरोबर?
बरोबर आहे.
मग अशा वेळेस आता राष्ट्रवादीकडे एकाकी पडल्याचं बघितलं जातं.
बघा, एकाकी असं काही नाही. राजकारणात तुम्ही बघता, दर 15 वर्षाने राजकारण बदलत असतं, सत्ता कोणाची असू दे, आणि हेही लक्षात ठेवा. आज तिथे एवढी सगळी गर्दी झाली. आता मला सांगावं प्रामाणिकपणे, सगळे आज तिथे सुभाष पवार चालले आहे, ते काय टर्म कंडिशन ठेवून चालले असेल ना, तर मला 3 जागा द्या, मला 4 जागा द्या, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आहे का नाही? म्हणजे याचा अर्थ सुभाष पवारची ताकद नाही. जर सुभाष पवारची ताकद असती, सुभाष पवार आमच्यासोबत असता, इथं महाविकास आघाडीचं नेतृत्व केलं असतं आणि सुभाष पवारने ठरवलं असतं की सेनेला किती जागा द्यायच्या, काँग्रेसला काय जागा द्यायच्या, आणि तो जो 3-4 जागा मागतो तिथं काय चालू आहे हे, ते त्यांनी सांगितलं असतं या माझ्या 4 जागा, पुढचं वाटणं. सत्य परिस्थिती आहे का नाही?
खरं खरं.
हो, आहे.
मग पण ठीक आहे, त्याची काही मजबुरी असेल तर त्यांनी जावं, त्यांनी तिथे राहावं, भविष्यात पुन्हा पुन्हा उपाध्यक्ष
बरोबर. मजबुरी, डांबर प्लॅन बंद झाला.
आमच्याकडे
व्हावं, कारण अध्यक्ष महिला आहे.
नाही नाही.
काही नाही.
हा त्यांच्या
मजबुरी मामा, डांबर प्लॅन बंद झाला ना.
कोणाचा
सुभाष पवार मजबुरी एकच आहे, डांबर प्लॅन बंद झाला ना पुन्हा.
नाही, तोच तो उपाध्यक्ष होता, उपाध्यक्ष होता, सत्ताधारी पक्षातच आहे, आताही सत्ताधारी पक्षातच चालल्या, फक्त तिकिटापुरते आले, दुसऱ्या दिवशी कॉन्टॅक्ट त्यांच्याशीच आहे, सत्ताधारी पक्षाशीच कॉन्टॅक्ट आहे दुसऱ्या दिवशी.
आता बंद झाला ना.
काय असते बघा, तो त्यांचा वैयक्तिक विषय. आणि तुम्हाला मी सांगतो, मी जेव्हा जेव्हा मनसेतून लढलो, मी कधीच सत्ताधारी पक्षात नाही गेलो. ज्या पक्षाची सत्ता नाही तिथंच राहिलो मी, ही लक्षात ठेवा.
मामा, मधल्या काळात तुमची चर्चा चालू होती जेव्हा तुम्ही फडणवीसच्या कानात बोलत होते की मामाही भाजपत प्रवेश करतील अशी चर्चा चालू होती.
लक्षात ठेवा, माझी एवढी मोठी इच्छा पवारसाहेबांनी पुरी केली, तर आता मला काही मंत्री बिंत्री व्हायची ही इच्छा नाही, लक्षात ठेवा. जी इच्छा होती आमदार किंवा खासदार व्हायची, ते पवारसाहेबांनी
बरोबर.
तो विषय स्टॉप. फक्त बघा, आता मी खासदार आहे, आज तुम्हाला माहित, जर सत्ताधाऱ्यांशी पकडून नाही घेतलं तर कामं होतील का?
हो.
पहिल्या DPDCला मला फक्त 7 करोडची कामं मिळाली. तुम्ही सांगा, अख्ख्या मतदारसंघात 7 करोड कोणाला देऊ शकता? 6 मतदारसंघ कोणा कोणाला देऊ सांगा? तो अडचणीचा विषय असतो. बाकी ठीक आहे, असं बीज बोलतो असं नाही, सगळेच असतात सत्ताधारी, ज्यांची सत्ता असतं, मुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्र्यांच्याकडे सगळ्या विरोधी पक्षांना पण द्यायला लागतो, काय काम असतील, विषय असतो.